नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हारून सय्यद. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार डॉ. शिवाजीराव काळगे माझ्यासोबत उपस्थित आहेत. कशी परिस्थिती आहे, काय सांगता?
नक्कीच उत्साहवर्धक परिस्थिती आहे आणि सध्याच्या परिस्थितीनुसार आम्हाला सर्वसामान्य जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जिथं जिथं आम्ही जातोय तिथं एक प्रकारचा उत्साह आम्हाला बघायला मिळतो मतदारामध्ये आणि नक्कीच त्या निमित्तानं आम्हाला फायदा ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये होईल अशी अपेक्षा आहे.
लातूर जिल्हा आपण पूर्ण दौरा केलेला आहे का? कोणत्या कोणत्या गावात राहिलेला आहे दौरा, काय सांगता?
म्हणजे लातूर पूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही प्रत्येक पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गट ह्याचा एक पूर्ण दौरा झालेला आहे. फक्त लोहामध्ये थोडासा आमचा राहिलेला आहे दौरा, जे की एक 2-4 दिवसामध्ये होऊन जाईल.
काय परिस्थिती आहे, काय वाटतं तुम्हाला काँग्रेसच्या संदर्भात?
नाही, काँग्रेस नक्कीच पूर्ण मराठवाड्यामधली परिस्थिती बघताना आपणाला म्हणजे नक्कीच म्हणावंसं लागेल की महाविकास आघाडी ही सगळीकडे लीडवर आहे आणि ह्याचा लवकरच आपणाला रिझल्टच्या माध्यमातून ही लक्षात येईल.
राज्याचं नेतृत्व करणार आहे अमित deshmukh स्वतः स्टार प्रचारक म्हणून आपल्यासोबत उपस्थित आहेत लातूरमध्ये. किती त्याचं बेनिफिट होऊ शकतं तुम्हाला कॅच करता येईल का?
नक्कीच मोठा बेनिफिट साहेबांच्या पूर्ण नियोजनाचा आम्हाला होणार आहे आणि साहेब फुल टाईम या प्रोसेसमध्ये आमच्यासोबत आहेत आणि साहेबांना लातूरच नाही तर पूर्ण सध्या मराठवाडा महाराष्ट्रामधून म्हणजे सध्या एक प्रकारचा सपोर्ट सगळीकडून मिळतो आहे. सर्वसामान्य मतदार सुद्धा, इतर मतदारसंघातले सुद्धा साहेबाला सध्या मानणारा मोठा वर्ग निर्माण झालेला आहे आणि नक्कीच भविष्याचा महाराष्ट्राचा नेता म्हणून आमच्या साहेबांना मान्यता मिळत चाललेली आहे.
सगळे deshmukh परिवार तुमच्या प्रचारासाठी रस्त्यावर आलेला आहे आणि ते खुलून प्रचार करत आहेत.
नक्कीच पूर्णच्या पूर्ण परिवार म्हणजे कंटिन्यू ह्या प्रोसेसमध्ये आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि ही लढाई माझ्यापेक्षा जास्त deshmukh परिवारांनी हातात घेतलेली आहे आणि त्यांची प्रतिष्ठा पूर्ण यामध्ये पणाला लावलेली आहे.
रनिंग खासदार सुधाकर शृंगारे हे 2,90,000च्या लीडच्या जवळपास आहेत. ती लीड कमी करून आपल्याला विजय कसं निश्चित राहील, काय गणित लावले आहे?
कारण मागच्या 5 वर्षामध्ये जो कार्यकाल त्यांचा राहिलेला आहे याबद्दल सर्वसामान्य जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे. ह्या सरकारबद्दलही मोठी नाराजी आपणाला पूर्ण देशभरामध्ये सध्या दिसून येते. आपल्या मतदारसंघातला मतदानाचा मोठा वाटा असलेला शेतकरी सध्या नाराज आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मराठा समाज नाराज आहे आणि यामुळं मला असं वाटतं की सध्या परिस्थितीमध्ये एकंदरीत परिस्थिती बघता आम्हाला नक्कीच याचा फायदा होईल.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी लातूरमध्ये स्टे होता त्यांचा आणि आपले नेते अमित deshmukh त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. किती बेनिफिट होऊ शकतो?
नक्कीच त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना एक पॉझिटिव्ह एनर्जी या निमित्तानं मिळाली आणि योगायोगानं साहेबांचा मुक्काम लातूरला राहिला. ही आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी तर उत्साहवर्धक गोष्ट आहे आणि त्याचा फायदा नक्कीच इलेक्शन प्रोसेसमध्ये आम्हाला होईल.
खासदार झाला तर पहिलं काम काय राहील?
लातूरसाठी मला असं वाटतंय की रेल्वे प्रश्नावर आपणाला आवाज उठवणं गरजेचं आहे, जी सेंट्रल गव्हर्नमेंटशी रिलेटेड विषय आहे आणि नक्कीच विद्यार्थ्यांसाठी काही करणं आणि इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी काही करणं मला आवडेल.
तर विकासाची गंगा येणाऱ्या दिवसांमध्ये जर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार जर निवडून आले तर ते देतील अशी एक आशा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्याच अनुषंगाने सध्या उमेदवार देखील मैदानात उतरले आहेत. संपूर्ण deshmukh परिवार देखील आखाड्यामध्ये उतरलाय, रिंगणामध्ये उतरलाय असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. कॅमेरामॅन संतोष माने, हारून सय्यद, News Tadka, Latur, Maharashtra.